नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहे कृषिधन यूट्यूब चॅनल. यूट्यूब चॅनलवरती निखिल सनमुळे आपले मी सर स्वागत करीत आहे. आपण आज अजून एका वेगळ्या टॉपिकविषयी माहिती पाहणार आहे, कांदा फवारणीसाठी आलेला नोझलचा. तर तुम्ही हात पाहिलं तर माझ्या हातामध्ये हा नोझल आहे. तर मात्र असा कसा प्रकारचा नोझल आहे, हा नवीन प्रकारचा नोझल आहे बघा. त्यामुळे कांद्यावरती फवारणीसाठी चांगल्या प्रकारे फवारणी केली जाते आणि औषध पण चांगल्या प्रकारे बसतं. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषधाची बचत होते. जिथं तुम्हाला फवारणी करण्यासाठी कांद्याला अर्ध्या एकरासाठी 6-7 पंप लागत असतील, त्यांनी साधारणपणे 3 ते 4 पंपात फवारणी होते. आपण असं छोटंसं जुगाड बनवलं आहे. हा मार्केटमध्ये खूप मोठा मिळतो, पण आपण त्याला वेगवेगळ्या नोझल बसून हे जुगाड बनवले. तुम्ही पाहू शकता खाली बघा, एकदम अशी व्यवस्थित अशी फवारणी होते आणि प्रत्येक पातीवर पाणी पडतं, औषध पडतं आणि औषधी बचत होते. आता आपल्या पाठीवरती 20 लिटरचा 12 बाय 20चा पंप आहे, तर मग प्रेशर भरपूर आहे त्याला.